तर ऑर्डर घेऊन चाललेले आहे आणि वर पण भरपूर आज पापड्या वगैरे ज्वारीच्या करायच्या आहेत. तर हे ऑर्डरचं चाललेलं आहे. तर गुजरातची ऑर्डर आहे तिन्ही पण त्यांच्या कुरड्या पापड्या ज्वारीच्या. तर वर बघू चला, ऑर्डर घेऊन जायचं आहे. उरकून झाले आमचं. ते सांडगे घातलेले, खारोडे घातलेले वाळणं चालले.
टेरेस धुतला दाखवलं का त्यांना? मी सकाळी तुम्हाला
तुम्ही माझ्या आधी टेरेस धुताय.
रोज धुते मी टेरेस.
तर हे खालचे खारोडे ते वाळायला टाकले, कारण काल थोडंसं ऊन पडलं नव्हतं ना, तर आज हे वाळलंच असतं. आणि सांडगे पण तयार आहेत, ज्याला कोणाला पाहिजे त्यांनी सांडगे पण बघा, प्युअर मटकीच्या डाळीचे सांडगे आहेत. तर चालले वाळवायचं. ऑर्डर यायची गुजरातला. आणि इकडं आदन ठेवले, स्लाप लय गार गार लागायला लागलाय.
आता धुतलाय ना.
आणि ही पीठ असं ज्वारीचं भिजवून ठेवतात, रात्रीच भिजवलेलं दिसते. त्यातलं पाणी वरचं काढायचं, ह्यात ठेवले आदन पातेल्यात. उकळी आली का नाही? नसेल अजून आली उकळी. तर आम्ही तवर हे उकळी तर पीठ शिजूस तर ऑर्डर सोडून येतोय. आणि चला चला चला, उशीर होतोय पुन्हा.
हा, जायचं जायचं, थांबा. त्याला
ते कालचे सांडगे तसंच कुठे ठेवते, एका ह्याच्यात टाका की पातेल्यात वाळतील का?
ते वाळलेले.
चला.
पण पॅकिंग करायची ना आपल्याला थोड्या वेळ, म्हणून म्हटलं थोडा वेळ उन्हाला ठेवा.
तर हे कोंड्याच्या पापड्या आहेत, ह्या कोंड्याच्या पापड्या दुपारनं ह्याला अजून एकदा मिक्सरवरनं फिरवून घ्यायचं चांगलं. यात पिठलं गेले का नाही आपलं काल? तर ह्या कोंड्याच्या पापड्या तिखट मीठ टाकून करायचं. कशाला?
काय ते?
त्या कोंडा असेल ही का नाही वाळायला टाकला का नको?
नको आता.
का? तर त्या कोंड्याच्या करायच्या आधी ज्वारीच्या करून घ्यायच्यात. ऑर्डर तेवढी सोडून येतो आधी, 2-3 गुजरातचे आहेत.
मी तरी म्हणलं कशामध्ये होतच नाही टेरेसवर एवढ्या उन्हाचं.
ह्याला नव्हत्या मुंग्या लागल्या होत्या, पुन्हा लागलेत, पुन्हा लागलेत लागलेत त्याला. हा.
चांगली ओढ, नवीन ओढणी बाईनी ह्याला करून टाकली बघा.
मग काय करू, साड्या नाहीत टाकायच्या, काय नाहीत, कागद नाहीत.
हा, मी नवीन आणली होती माझ्या ड्रेसवर ओढणी, हिने डायरेक्ट त्या ह्यालाच करून टाकली. म्हणले
जाऊ द्या हो, एक पेमेंट आले की तुम्हाला ओढणी घेऊन देते तुळशी बागेत नेऊन.
बघा की हो, चांगल्या ड्रेसवरची नवीन नवीन कोरी ओढणी, ड्रेस पण अजून घातला नाही एकदा बी, तरी टाकली तिने ती.
आता काय नव्हतं सापडलं, घेतलं. माझं कसं असं नाही दिसलं की जे दिसल ती घ्यायचं पटकुनी हातरायचं, हुडकत बुडकत बसलाय. चला चला, का ते हटून जायचंय?
ए, या जाऊन पाठदिशाने.
मग हटूनच टाकायचं का? उकळी आली का पाण्याला?
नाही आली उकळी, या जाऊन.
उकळी अजून यायची, लय वेळ लागेल.
लाट नाही इथंच का खाली?
लाट नाही इथंच असेल ना?
पटकन देऊन आलो असतो ऑर्डर तर. चलो, सामान पण आणायचं, सामान काय काय नाही ती बघा. हा.
हो या.
चला चला लवकर, उशीर होतोय पुन्हा. आज पोरं घरीच आहेत का तुमची?
आज पोरं घरी, मातृपितृ डे.
साजरा करतात. कालच झाला पण आजच करायचं म्हणतात.
हा, तुम्ही गेला नाहीत का शाळेत मग?
नाही, मग पोरं नको म्हणते, आम्ही घरीच पाया पडतो म्हणले मम्मी पप्पा.
चला जातोय आपण सोडून. पडा पडा, मम्मीला तर कुठे वेळ आहे जायला यायला. घ्या ही पिशवीत बांधा, ऑर्डर सोडा, चला पटकन. तर ताईने चांगलं मस्तपैकी ज्वारीच्या पापड्या शिजवल्यात छान असं. पीठ बघा, लय घट्ट वाटत नाही का? बरं आहे.
पाणी टाकायचं ना अजून.
टाकायचंय का?
ते काय तिकडे उन्हात बाटली ठेवली त्यासाठी मी.
का गरम पाणी नाही का ठेवलं त्याला?
मग त्यात गार पाणी होतं.
तर संपलं का?
ठेवलं तर संपलं ना, पाणी जास्त लागलं ना ह्याला.
पाणी जास्त लागलं असेल. ते 3 किलोच्या ज्वारीच्या पापड्या आहेत त्या, त्यामुळे.
हा.
तर ऑर्डर पोच करून आलो आम्ही आणि सामान पण घेऊन आलो आहे. मटेरियल पण आणला बघा. आमचा मटेरियल अजून थोडा थोडाच आहे, लय लय होईल. 5 किलो बाजरी आणली, शाबू आणलाय चकल्या करायला, आहे का नाही उषाताई? आणि रवा आणलाय 2 किलो शेवाय द्यायला तिथं, जिरी कुठं थोडं थोडंच आणलं. अजून आमचा जरा ऑर्डर जास्त येईल तसं मग आम्ही जास्त आणणार. तरी 5-5 किलोचं करतोय आम्ही. तर हे चाललंय. आणि ह्यांनी हे काय उडदाच्या डाळीचे पापड करायला डाळ नीट करायला लागल्यात, तर डाळ द्यायला लागल्यात.
ऑर्डर आली.
का मावशी नव्हती का घरी आता?
नाही, ती म्हणते लाईटीला व्होल्टेज कमी.
मग
देते ना काळभोर पैसे.
नाही म्हणली का?
हा.
हो, द्या आपल्या तिकडे त्यांच्या तिथं पाठवून. चला, ज्वारीच्या पापड्या अजून शिजतंय, ते मटेरियल आणलाय असं.
द्यायचंय ते आपल्याला.
उरका लवकर, उरका टाका. आता ज्वारीच्या पापड्या करायच्या, ती बाजरी बाजरी जात्यावर भरडायची, पुन्हा अजून हे पापड करायच्यात.
उद्या द्यायचं.
मसाला सापडलाय ना?
आहे आहे मसाला.
हाय घरात मग चला.